भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची निवडणूक कार्यक्रमानुसार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते पाच या वेळेत होणार आहे. या निवडणुकीकरता एकूण पात्र सभासद अठ्ठावीस हजार नऊशे एकोणसाठ आहेत. सदरची निवडणूक एकूण अकरा गटामधील एकतीस केंद्रांवर होत आहे. यामध्ये करवीरमध्ये पाच गट तर राधानगरीमध्ये सहा गट आहेत. आज उमेदवारी अर्ज माघारीचा शेवटचा दिवस होता. यामध्ये तीनशे छत्तीस अर्जापैकी तीनशे दहा अर्ज माघार घेतले आहेत. एकूण सव्वीस उमेदवार रिंगणात आहेत. सदरची निवडणूक दोन पॅनलमध्ये लढली जात आहे. एक पहिलं पॅनल भोगावती महाविकास आघाडी, दुसरं संस्थापक दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडी. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीस सुरुवात होईल. असा हा भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचा निवडणूक कार्यक्रम आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.